नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. कामशेत पोलीस स्टेशन हद्दीत जुन्या मुंबई पुणे हायवेवर हॉटेल जय मल्हार समोरील वळणावर शुक्रवार दिनांक 18 जुलै रोजी सकाळी 7च्या सुमारास झालेल्या विचित्र अपघातात टेम्पो नंबर MH 16 DP 1711 यावरील चालक ऋषिकेश भाऊसाहेब बुगे, वय वर्ष 27, राहणार बुगेवाडी, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर याचा जागीच मृत्यू झाला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मयत ऋषिकेश हा त्याच्या ताब्यातील टेम्पो हयगयीने भरधाव वेगात चालवून निष्काळजीपणाने उतारावरील वळणावर टेम्पो कंट्रोल न झाल्याने टेम्पो डिव्हायडरला धडकून रस्त्याच्या विरुद्ध लेनच्या बाजूस पलटी होत असताना टेम्पोमधून बाहेर उडी मारली असता तो टेम्पोखाली सापडून त्याला गंभीर दुखापत झाल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला आहे. कामशेत पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक पवार पुढील तपास करीत आहेत. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.